नमस्कार, मी शोभा अविनाश जगदाळे, पासलकर वस्ती इथे राहते. मी काही कामानिमित्त वेतानगरला चालले होते. जाताना लिंगाळी रोड भोयटे यांच्या घरासमोर पाठीमागून एक इसम आला आणि त्याने माझे कानातले हिसकावून पसार झाला. तो तुकडोजी शाळेच्या साईडने गेला. अशाच घटना वारंवार व्हायला लागल्या आहेत, तरी प्रशासनाने याच्याकडे लक्ष द्यावे.
संध्याकाळी 4 वाजता महिला फिरायला जातात आणि ते एकट्या बघून पुढे जातात, गाडीवाली दोन येतात, पुढे जातात आणि माघारी येऊन त्यांच्या कानातलं गळ्यातलं वडतात. पण त्यांनी किती आरडलं बोंबललं तरी शेजारी पण कोण जात नाही आणि पोलीस लोक पण कोण येत नाही.
किती वेळा झाली घटना इथे?
3 वेळा झाली इथे.
3 वेळा. मग ते आरोपींना काय पकडले का त्या चोरांना?
नाही पकडलं, ते पळून जातात, गाडीवर पळून जातात.
तक्रार वगैरे केली का त्या?
नाही केली तक्रार.
काय अपेक्षा तुम्हाला, काय अपेक्षा पोलिसांनी कशी कारवाई केली पाहिजे?
आता महिला फिरायला जातात ना, त्यांचं संरक्षण पाहिजे. सकाळ संध्याकाळ 2 टाइम जातात फिरायला.
तर चोरीचं प्रमाण वाढल्यापासून महिला जातात का बाहेर फिरायला?
जातात की, कोण जातो कोण नाही जात. आता सगळं काढून नकली घालून जातात.
जाते ते तर भीतीच आहे ना.
काय काय झालं?
आणि मुलं कसं शाळा सुटते त्यावेळेस पण जरा गर्दी असते, मुलांना आणायला जावं लागतंय, त्याच्यासाठी पण संरक्षण पाहिजे नाही का. दुपारी किती 12:30 सुट्टी, 3 वाजता एक सुट्टी, त्यावेळेस पण संरक्षण पाहिजे.
काय काय सांगाल?
लेडीज खूपच घाबरलेले आहेत, बाहेर बाहेर पडत नाहीत. तरी तर पोलीस संरक्षण पाहिजे दुपारी, संध्याकाळी आणि सकाळी पण. आणि वयस्कर पण असतात बायका, तर त्यांना जरा प्रॉब्लेम होतो सगळ्यांनाच, तर त्यांनी बंदोबस्त वाढवावा पोलिसांचा, एवढीच आमची अपेक्षा आहे.